मराठा समाजाच्या आरक्षणाबद्दल उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे मोठे वक्तव्य. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी लाखो समाज बांधवांना एकत्र आणत थेट मुंबई येथील आझाद मैदानात आमरण उपोषण करण्याचा निर्णय घेतला. यानंतर त्यांनी सांगितल्याप्रमाणे कार्यकर्ते एकत्र आले आणि ते थेट आता मुंबईच्या दिशेने रवाना झाले असून ते नवी मुंबई येथे थांबले असून पुढील निर्णय ते लवकरच जाहीर करणार असल्याचे त्यांनी सांगितलेले आहे. यावरच आता राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मराठा आरक्षणाबद्दल आपली वक्तव्य केलेले आहे. पहा काय म्हणालेत अजित पवार.
मी माहिती सकाळी घेतली, त्याच्यामध्ये सीएम साहेबांनी भांगे म्हणून सेक्रेटरी आहेत आणि शिष्टमंडळ भांगे आणि काही लोक नव्या मुंबईमध्ये आहेत, ते त्यांच्याशी चर्चा करतायत. मुख्यमंत्र्यांचा चर्चेतनं मार्ग काढायचा प्रयत्न चालू आहे.
दादा, काल त्यांनी म्हटलं की अ, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांनी यावं चर्चेला.
तर ते कोणी काही म्हणलं त्याला मी मी जे काही मला सांगितलं ते मी तुम्हाला सांगतो, कारण राज्याच्या प्रमुखांनी त्याच्यामध्ये लक्ष घातलेलं आहे. आमच्या सगळ्यांचा उपमुख्यमंत्र्यांच्या ह्याला पाठिंबा आहे आणि त्या प्रकारे मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे आणि ब- भांगेंना म्हणजे नेहमीच भा- त्या सगळ्या प्रक्रियेमध्ये अधिकाऱ्यांच्या मध्ये भांगे हे एक होते. अं, वेगवेगळे अं, विधी व न्याय खात्याचे पण काही लोक होते, पण भांगे त्यांच्याकडं सामाजिक न्याय विभागाची जबाबदारी आहे.
मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला सरसकट कुणबी नोंदीच्या आधारे ओबीसीतून आरक्षण देण्याची मागणी केलेली आहे. यामुळे त्यांनी दिलेली डेडलाईन संपली असल्यामुळे ते आता थेट मुंबई येथील आझाद मैदानात आमरण उपोषण करणार असल्याचे त्यांनी घोषित केले आहे. यावर राज्य सरकारकडून देखील तोडगा काढण्याचे प्रयत्न सुरू आहेत. याबाबत शिष्टमंडळाने त्यांची भेट घेतलेली असून काही मागण्यांबाबत राज्य सरकार सकारात्मक असल्याचे देखील यातून समोर आलेले आहे. विशेष म्हणजे यावर लवकर तोडगा काढणार असल्याचे राज्य सरकारच्या वतीने समजते. यावरच आता राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी देखील आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.